नमस्कार, Cook with Snehal Ambre तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. फ्रेंड्स, सकाळच्या घाई गडबडीत नाश्त्यासाठी झटपट आणि टेस्टी असं काय बनवून तयार होईल ह्याचा सर्वांनाच प्रश्न पडतो. तर आज मी तुम्हाला फक्त पाच मिनिटात तयार करता येईल असा नाश्त्यासाठी एक एकदम सोपा पदार्थ तयार करून दाखवणार आहे. हा पदार्थ तुम्ही फक्त नाश्त्यामध्येच नव्हे तर मुलांच्या टिफिनसाठी आणि मधल्या वेळेत लागणारी छोटीशी भूक भागवण्यासाठी देखील अगदी झटपट बनवून गरमागरम खायला घेऊ शकता. हा झटपट बनणारा पदार्थ फारच चविष्ट लागतो खाण्यासाठी. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या ह्या चविष्ट रेसिपीला सुरुवात करूया. परंतु त्या अगोदर तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. तर इथे मी हे चार पाव घेतले. ह्यांना मी मिक्सरमध्ये ह्यांचे असे छोटे छोटे तुकडे करून घालणार आहे. कधी तुमच्या घरात पाव उरले तर तुम्ही त्या पावांचा असा नाश्ता बनवण्यासाठी वापर करू शकता. खरं म्हणजे माझे देखील हे पाव शिल्लक राहिले होते. ह्यांचं काय करावं ह्याचा मला प्रश्न पडला होता, तेव्हा ह्यांची मी रेसिपी तयार करून बघितली. विश्वास ठेवा फ्रेंड्स, ह्याची रेसिपी खाण्यासाठी चवीला खरोखर फारच टेस्टी होते. बस तर हे पावाचे तुकडे मी मिक्सरमध्ये मिक्सरचं बटन चालू बंद चालू बंद करून बारीक करून घेणार आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने आपण ह्याला बारीक करून घेतले. यानंतर इथे मी हे दोन उकडलेले बटाटे घेतले. बटाट्यांची साईज मोठी होती तेव्हा मी ह्यांचे असे अर्धे अर्धे भाग करून ह्यांना उकडून घेतले. तुम्ही ह्यापेक्षा छोट्या साईजचे बटाटे वापरणार असाल तर तुम्ही तीन किंवा मग चार बटाटे उकडून घ्यायचे आहे. ह्या चारही बटाट्याच्या फोडी मी ह्या बारीक किसणीने किसून घेणार आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही ह्यांना स्मॅशरने देखील बारीक करून घेऊ शकता. तर ह्या ठिकाणी मी उकडलेल्या बटाट्याच्या चारही फोडी किसणीने किसून घेतल्या आहे. आता ह्याच्यामध्ये आपण हे मिक्सरला बारीक केलेले पाव घालून घेऊया. यानंतर आता ह्याच्यामध्ये मी हे मिक्सरला बारीक केलेलं तीन हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा जिरं, अर्धा इंच आलं आणि सात ते आठ लसणाच्या पाकळ्यांचं वाटण ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे. ह्यासोबतच चवीप्रमाणे एक चमचा रेड चिली फ्लेक्स ह्याच्यामध्ये घालायचे आहे. यानंतर छोटा अर्धा चमचा हळद, छोटा अर्धा चमचा चाट मसाला, चवीप्रमाणे अर्धा चमचा मीठ, एक वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि तीन चमचे तेल मी ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे. आणि आता आपल्या ह्या मिश्रणाला छान बाइंडिंग येण्यासाठी मी ह्याच्यामध्ये दोन मोठे चमचे भरून कॉर्नफ्लोअर घालून घेणार आहे. गरजेप्रमाणे जसजशी गरज पडेल तसतसं ह्याच्यामध्ये कॉर्नफ्लोअर घालून ह्याचा उंडा तयार करून घ्यायचा आहे. हे मिश्रण जर तुमच्या हाताला जास्तच ओलसर वाटलं किंवा मग मिश्रण तुमच्या हाताला चिकटल्यासारखं वाटायला लागलं तर तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार ह्याच्यामध्ये गरजेप्रमाणे कॉर्नफ्लोअर मिक्स करून ह्याचा असा एवढा घट्ट उंडा तयार करून घ्यायचा आहे. हा उंडा अशा पद्धतीने मळून घेतल्यानंतर ह्याला एक चमचा तेल घेऊन तेलामध्ये पुन्हा एकदा चांगलं मळून घ्यायचंय.
तर हे पहा, अगदी परफेक्ट. हा मळलेला उंडा असा एवढा सॉफ्ट झाला पाहिजे. बस तर आता ह्या तयार केलेल्या उंड्याचे मी समप्रमाणात तीन मोठे मोठे उंडे तयार करून घेणार आहे. हे पहा, ह्याचा असा एवढा मोठा उंडा घ्यायचा आहे आणि ह्याला हातावरच असं चांगलं गोलाकार आणि चपट करून घ्यायचंय. बस तर आता ह्या कटिंग पॅडवर मी अगदी थोडंसं कॉर्नफ्लोअर घालून घेणार आहे आणि आता ह्याच्यावर हा तयार केलेला उंडा ठेवून ह्याच्यावर देखील मी थोडंसं कॉर्नफ्लोअर लावून घेणार आहे. ह्याला आपण लाटण्याने हे पहा अशा पद्धतीने लाटून घेणार आहोत. ह्याला लाटून गोलच आकार आला पाहिजे असं काहीही नाहीये आणि ह्याला अगदी चपातीप्रमाणे पातळ देखील लाटायचं नाहीये. हे पहा, अशा पद्धतीने ह्याला असं एवढं जाड लाटून घ्यायचं आहे. यानंतर आता ह्याचे आपण गोलाकार स्लाइस कट करणार आहोत. त्यासाठी मी इथे हा एक ग्लास घेतलाय. या ग्लासच्या साहाय्याने मी ह्याचे गोलाकार स्लाइस कट करून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ह्याचे तुम्हाला हव्या त्या आकाराचे स्लाइस कट करू शकता. तसंही यानंतर ह्याचे अजून दोन प्रकारचे शेप मी तुम्हाला कट करून दाखवणार आहे. तर हे पहा, ह्याचे मी ह्या ठिकाणी असे गोलाकार स्लाइस कट करून घेतले. ह्यांना मी एका डिशमध्ये काढून घेणार आहे. यानंतर दुसरा उंडा मी असा अगदी परफेक्ट असा गोल लाटून घेतलाय. ह्याचे मी पिझ्झाप्रमाणे त्रिकोणी आकाराचे स्लाइस कट करून घेणार आहे. मुलांना तुम्ही असा वेगवेगळ्या आकाराचा नाश्ता बनवून खायला द्याल तर तुमची मुलं नक्कीच हा नाश्ता बघून खुश होतील. तर हे पहा, या दुसऱ्या उंड्याचे मी असे त्रिकोणी स्लाइस कट करून घेतले. यांना देखील मी दुसऱ्या एका डिशमध्ये काढून ठेवणार आहे. यानंतर आता उरलेला सगळा उंडा मी अशा पद्धतीने लाटून घेतलाय. ह्याच्या मी सुरीने अशा पद्धतीने लांबट पट्ट्या कट करून घेणार आहे. शेवटचा शिल्लक राहिलेला उंडा छोटा होता तेव्हा ह्याची लाटून अशी छोटी पोळी तयार झाली आहे. तर हे पहा, ह्याच्या मी अशा लांबट आकाराच्या उभ्या पट्ट्या कट करून घेतल्या आहे. तर मळलेल्या एकाच मिश्रणाचे आपण तीन वेगवेगळ्या आकाराचे स्लाइस कट करून घेतले. बस तर आता तयार केलेल्या स्लाइसची एक एक बॅच मी ह्या तेलामध्ये डीप फ्राय करून घेणार आहे. तयार केलेल्या स्लाइस तेलात तळायला घालण्या अगोदर तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचंय. फुल फ्लेमवरच ह्यांची पहिली बाजू व्यवस्थित फ्राय होऊ द्यायची आहे आणि मगच ह्यांना पलटी करून ह्यांची दुसरी बाजू तेलामध्ये फ्राय होऊ द्यायची आहे. अधूनमधून ह्यांना असं पलटी करत राहायचंय, म्हणजे ह्यांच्या दोन्ही बाजू तेलात एकसारख्या तळून निघतील. तर ह्या ठिकाणी आपली ही पहिली बॅच तेलामध्ये छानपैकी तळून झाली आहे. ह्या तळलेल्या सर्व स्लाइस आता आपण ह्या तेलामधून काढून घेऊया.
यानंतर तयार केलेल्या स्लाइसची दुसरी बॅच मी ह्या तेलामध्ये तळायला घालणार आहे. तर हे पहा, तेलात ह्या स्लाइस तळून कशा मस्त अशा टम्म फुगून आल्या आहे. बनवायला अतिशय सोपा आणि चवीला फारच टेस्टी लागतो हा पदार्थ खाण्यासाठी. बस तर ही दुसरी बॅच देखील आपण ह्या ठिकाणी तेलात छानपैकी फ्राय करून घेतली आहे. ह्यांना देखील मी ह्या तेलातून काढून घेणार आहे. बस तर आता तयार केलेली तिसरी बॅच देखील मी ह्या तेलात तळायला घालणार आहे. बनवायला अगदी सोपी आणि चवीला फारच टेस्टी आणि झटपट बनणारी रेसिपी आहे ही. तेव्हा सकाळच्या घाई गडबडीत नाश्त्यासाठी, मुलांच्या टिफिनसाठी तसेच मधल्या वेळेत लागणारी छोटीशी भूक भागवण्यासाठी तुम्ही हा पदार्थ अगदी मोजक्या साहित्यात आणि झटपट तयार करून गरमागरम खाण्यासाठी सर्व करू शकता. मुलांना तर असा वेगवेगळ्या आकाराचा पदार्थ पाहूनच खायला फार मजा येईल. वरतून क्रिस्पी आणि आतून मस्त असा सॉफ्ट लागतो हा पदार्थ खाण्यासाठी आणि चवीला तर काय विचारूच नका, चवीला तर फारच म्हणजे फारच टेस्टी लागतो हा पदार्थ. तुम्ही ह्याला तुमच्या आवडत्या कुठल्याही ग्रीन चटणीसोबत किंवा मग सॉससोबत खाण्यासाठी सर्व करू शकता. ह्याला असंच देखील खाल्लं तरी हा पदार्थ खाण्यासाठी फारच टेस्टी लागतो. तुम्ही देखील माझ्या या रेसिपीप्रमाणे असा मोजक्या साहित्यात झटपट बनणारा टेस्टी टेस्टी पदार्थ एकदा नक्की बनवून बघा. आणि माझी आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा. Take care.